नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यविषयक काही महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. आता हे नियम जे आहेत हे नियम कोणीतरी सांगितलेले आहेत किंवा कुठेतरी मी ऐकलेत असं नाही आहे, तर ते Ayurveda च्या शास्त्रीय ग्रंथांमध्ये आलेले आहेत. फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही. Ayurveda चं हे भांडार आहे आणि त्यातून हे ज्ञान, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त मी करतोय. तर यातला पहिला नियम जो मला सांगायचा आहे तो असा आहे की Ayurveda ने कोणत्या चवीचे पदार्थ आधी खाल्ले पाहिजेत, कोणत्या चवीचे पदार्थ मध्ये खाल्ले पाहिजेत आणि कोणत्या चवीचे पदार्थ शेवटी खाल्ले पाहिजेत याच्यासाठी सुद्धा एक नियम दिलेला आहे. आता जनरली असं दिसतं की आपण जी स्वीट डिश असते, जे गोड पदार्थ असतात ते आपला शेवटी खाण्याकडे कल असतो. समजा जेवताना ताटामध्ये जर गुलाबजाम असतील तर शेवटी खाण्यासाठी 2 गुलाबजाम ठेवले जातात. पण मग गुलाबजाम किंवा कुठलीही स्वीट डिश, कुठलेही गोड पदार्थ हे कधी खाल्ले पाहिजेत याच्यासाठी काही नियम आहे का? तर Ayurveda असं सांगतोय की मधुर रसाचे पदार्थ म्हणजे गोड चवीचे पदार्थ हे खरं तर जेवायच्या आधी खाल्ले पाहिजेत, कारण जनरली गोड चवीचे पदार्थ हे पचायला जड असतात आणि म्हणूनच भूक लागलेली असताना जेवणाच्या सुरुवातीला पचनशक्ती चांगली असतानाच लगेच जर गोड पदार्थ खाल्ले तर ते व्यवस्थित पचतात. आणि मग जेवणाच्या मध्ये जे आंबट आणि खारट पदार्थ आहे म्हणजे लोणचं असेल किंवा पापड असेल हे अधूनमधून खाल्ले पाहिजेत असं Ayurveda ने सांगितलेलं आहे. याचं कारण असं आहे की हे पदार्थ स्वभावताच अग्नी वाढवतात, यांच्यामध्ये पचनशक्ती वाढवण्याची ताकद आहे. आम्लरस म्हणजे आंबट रस आणि लवणरस म्हणजे खारट रस, तर ह्या चवीचे पदार्थ आपण जेवणाच्या मध्ये खाल्ले पाहिजेत. आणि जेवणाच्या शेवटी जे तुरट, तिखट आणि कडू रसाचे हे जे पदार्थ आहेत ते ठेवले पाहिजेत, असा एक सर्वसाधारण नियम आहे. बघा, जनरली तुरट रसाचं, कडू रसाचं जे पान असतं ज्याला Ayurveda ने तांबूल भक्षण सांगितलेलं आहे, हे जेवणाच्या शेवटी आपण पान खातो. तर ते त्याच्यासाठीच की हे जे पदार्थ आहेत म्हणजे तुरट रसाचे किंवा कडू रसाचे हे पदार्थ जडपणा येऊ देत नाहीत, कारण ते कफ जास्त वाढवत नाहीत आणि म्हणूनच असे पदार्थ जेवणाच्या शेवटी खा असा निर्देश Ayurveda ने दिलेला आहे. मग आता हा नियम अगदी सरसकट किंवा अगदी स्ट्रिक्टली पाळायला पाहिजे का, तर तसं नाही आहे, परंतु कोणता पदार्थ कधी खावा याची एक जनरल आयडिया असावी ह्या दृष्टीने हे दिलेलं आहे. आणि म्हणूनच जेवणाच्या आधी गोड पदार्थ खावेत असं Ayurveda ने सांगितलेलं आहे. पण जर तुमच्या जेवणामध्ये पित्त वाढवणारे पदार्थ असतील, उष्णता वाढवणारे किंवा विदाह करणारे पदार्थ असतील तर तुम्ही जेवणाच्या शेवटी गोड खा असं सुद्धा Ayurveda ने सांगितलेलं आहे. आता जे दुसरं सूत्र आहे ते असं सांगतंय की बघा, जेवण झाल्यानंतर काही कालांतराने आपल्याला आपण जो घेतलेला आहार आहे तो पचतो, पण घेतलेला आहार पचलाय की नाही पचलाय हे आपल्याला कसं कळणार, त्यासाठी काही मापदंड आहे का? तर Ayurveda म्हणतोय की हो, त्यासाठी सुद्धा काही मापदंड आहेत, त्यासाठी काही लक्षणं आहेत आणि ही जी लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही आधी घेतलेला आहार पचलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. तर कोणती लक्षणं आहेत? तर सूत्र असं सांगतं की उद्गार शुद्धिरुत्साहो वेगोत्सर्गो यथोचितः लघुता क्षुत्पिपासा जीर्णाहारस्य लक्षणम. जीर्णाहारस्य लक्षणम म्हणजे आहार पचल्याचं लक्षण आहे. काय काय लक्षणं आहेत? तर उद्गारशुद्धी. उद्गारशुद्धी म्हणजे काय, तर तुम्हाला जे ढेकर येत आहेत ते ढेकर कशाचे येत आहेत, ते जर शुद्ध ढेकर येत असतील तर समजायचं की आता आपला आहार पचलेला आहे. पण तेच जर तुम्ही खाल्लेल्या आहाराचेच ढेकर येत असतील तर याचा अर्थ आहार पचनाचं कार्य अजून चालू आहे. तसंच उत्साह. उत्साह म्हणजे काय, की तुम्हाला लघुता प्राप्त झालेली आहे, म्हणजे तुमचं शरीर हलकं झालेलं आहे आणि उत्साह आलेला आहे, जडपणा गेलेला आहे, आळस गेलेला आहे, झोप गेलेली आहे, याचा अर्थ तुमचा आहार पचलेला आहे असा होतो. तसंच वेगोत्सर्गो यथोचितः म्हणजे काय, तर मल आणि मूत्राचे जे वेग आहेत ते तुमचे यथोचित म्हणजे जशा पद्धतीने पाहिजे तशा पद्धतीने, म्हणजे मोकळेपणाने लघवी होते, व्यवस्थित पोट साफ झालेलं आहे, याचा अर्थ तुमचा आधी घेतलेला आहार पचलेला आहे असा होतो. तसंच लघुता क्षुत्पिपासा. क्षुत्पिपासा म्हणजे तुम्हाला पुन्हा भूक लागलेली आहे, तुम्हाला पुन्हा तहान लागलेली आहे, असे जर सगळे लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही जो आधी आहार घेतलेला आहे तो पचलेला आहे असं समजायला हरकत नाही. अनेक लोकांचा हा प्रश्न आहे की फळं कधी खाल्ली पाहिजेत, जेवायच्या आधी खाल्ली पाहिजेत की जेवण झाल्यानंतर खाल्ली पाहिजेत. आता याबाबत सुद्धा Ayurveda मध्ये एक सूत्र आलेलं आहे. सूत्र असं सांगतं की जी काही फळं आहेत म्हणजे डाळिंब वगैरे ही जी फळं आहेत ही फळं तुम्ही जेवायच्या अगोदर खाल्ली पाहिजेत किंवा जेवायच्या अगोदर फळं खाल्लेली चालतात. फक्त तिथे एक अपवाद आहे. तो अपवाद असा आहे की केळी हे जे फळ आहे तसंच काकडीसुद्धा सांगितलेली आहे, तर केळी आणि काकडी हे जेवायच्या आधी खाऊ नये, कारण पिकलेली केळी आणि रसरशीत काकडी ही तुमच्या शरीरामध्ये तात्काळ कफ वाढवण्याचं काम करू शकते आणि जर जेवायच्या आधीच कफ वाढला तर जेवणावर त्याचा परिणाम होणार आहे, जेवण जाणार नाही. अजून एक महत्त्वाचं सूत्र Ayurveda च्या ग्रंथामध्ये आलेलं आहे, ते ऊस किंवा ऊसाच्या रसाच्या बाबतीतलं आहे. आता इथे ऊसाचे गुणधर्म काय आहेत किंवा ऊसाच्या रसाचे काय गुणधर्म आहेत, ते पिल्याने काय काय फायदे होतात हे सांगत बसत नाही, पण Ayurveda तलं एक सूत्र असं सांगतं की जर तुम्हाला ऊस खायचा असेल तर तो तुम्ही जेवायच्या आधी खाऊ शकता, पण जेवल्यानंतर मात्र ऊस किंवा ऊसाचा रस खाऊ नका, ते निषिद्ध आहे असं Ayurveda ने सांगितलेलं आहे. इथे वाग्भटाचार्य तर स्पेसिफिकली असं सांगतात की ऊस हा वात कमी करतो, सगळ्या शरीरातला वात ऊस किंवा ऊसाच्या रसाने कमी होतो, पण तोच ऊसाचा रस जर तुम्ही जेवल्यानंतर घेतला तर मात्र तो शरीरामध्ये वात वाढवतो, भुंगते वात प्रकोपणम असं स्पष्ट सूत्र वाग्भटाचार्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला ऊसाचा रस प्यायचा असेल तर तो जेवायच्या बऱ्याच आधी किंवा जेवल्यानंतर बऱ्याच वेळाने घ्या, जेवल्यानंतर लगेच ऊसाचा रस पिऊ नका, त्याने शरीरामध्ये वात वाढण्याची शक्यता आहे. पुढचं एक महत्त्वाचं सूत्र आहे, ते असं सांगतं की समजा जर तुम्हाला भूक लागलेली आहे, जेवणाची इच्छा झालेली आहे आणि तरीही तुम्ही जेवण करत नाही आहे, मग काही कामात असू किंवा काही अजून असेल, पण आपण भूक लागलेली असताना आणि जेवणाची इच्छा असतानाही जर जेवत नसू आणि मग नंतर वेळ मिळेल तसं जेवत असू तर याचे शरीरावरती काय परिणाम होऊ शकतात. तर याविषयीचं Ayurveda चं सूत्र असं सांगतं की जर असं तुम्ही नियमितपणे करत असाल, वारंवार करत असाल तर तुम्हाला अंगमर्द म्हणजे अंगदुखी, हातपाय दुखणं हा त्रास होऊ शकतो. अगदी त्यासाठी पेनकिलर घ्यायची गरज पडणं असे लक्षणसुद्धा तुम्हाला दिसू शकतं. तसंच अजून एक शब्द आलेला आहे तो म्हणजे लोचन दौर्बल्य. म्हणजे काय, तर लोचन म्हणजे डोळे, दौर्बल्य म्हणजे त्यांची दुर्बलता, म्हणजे तुमची दृष्टी क्षीण होणं किंवा डोळ्यांची शक्ती क्षीण होणं, बघण्याची जी शक्ती आहे, सामर्थ्य आहे ते कमी होणं, हे सुद्धा असं जेवणाची वेळ टाळल्याने होऊ शकतं. तसंच जर तुम्ही वारंवार असं करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये हातापायांची आग होणं, सगळ्या शरीराची आग होणं किंवा शरीरामध्ये अतिरिक्त उष्णता वाढणं ही लक्षणंसुद्धा भुकेचा अपमान केल्याने, जेवणाच्या वेळेचा अपमान केल्याने, अन्नाचा अपमान केल्याने दिसू शकतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर याने बलक्षय होतो, म्हणजेच शरीरातलं जे बल आहे ते कमी कमी होत जातं असं सुद्धा या सूत्रामध्ये सांगितलेलं आहे. अजून एक खूप महत्त्वाचं सूत्र सांगितलेलं आहे. या सूत्राचं महत्त्व सांगण्यासाठी ह्या सूत्रामध्ये अतिशयोक्ती अलंकाराचा सुद्धा वापर केलेला आहे. तर सूत्र असं आहे की भोजनात प्राक दिवा स्वापः पाषाणमपि जीर्यती. म्हणजे काय, जर तुम्ही जेवणाच्या आधी थोडा वेळ झोप काढली तर तुमचा अग्नी इतका चांगला होतो, तुमचं पचनशक्ती इतकी चांगली होते की तुम्ही कितीही जड पदार्थ खाल्ले तरीही तुम्ही पचवू शकता. गमतीने असं म्हटलेलं आहे की पाषाणमपि जीर्यती म्हणजे दगड खाल्ले तरीही पचतील. याचा मतितार्थ एवढाच आहे की जर जेवायच्या आधी तुम्ही थोडीशी झोप काढली तर तुमचा अग्नी चांगला होऊन तुम्ही जड पदार्थसुद्धा पचवू शकता. आणि याच्या उलट जर तुम्ही दिवसा जेवण केल्यानंतर झोपलात, आता थोडीशी वामकुक्षी घेणं ठीक आहे, पण दिवसा जेवण केल्यानंतर तुम्ही जर गाढ झोपी गेलात, बराच वेळ झोपलात तर मात्र हे सूत्र असं सांगतंय की वात पित्त कफोद्भव हा म्हणजे तुमच्या शरीरामध्ये वातदोष, पित्तदोष आणि कफदोष हे तीनही दोष एकदम वाढण्याची शक्यता आहे. यानंतर एक सूत्र आहे की ह्या सूत्रामध्ये एक लिस्ट दिलेली आहे आणि असं सांगितलं आहे की या लिस्टमधले पदार्थ तुम्ही सकाळी खाऊ नका. आता कधीतरी हे पदार्थ सकाळी खाण्यात आले तर ठीक आहे, पण नियमितपणे हे पदार्थ तुम्ही सकाळी खाऊ नका. तर कोणते पदार्थ आहेत हे, तर यामध्ये चारोळी, जांभूळ, बोर, उंबर, आलं, आवळा, नारळ, तिळाचे पदार्थ, तीळ बनवून किंवा तिळाचा समावेश असलेले पदार्थ, आंबा आणि केळी. तर हे पदार्थ प्रभाते म्हणजे सकाळी सकाळी खाऊ नका किंवा तुमच्या दिवसाची सुरुवात हे पदार्थ खाऊन करू नका असं म्हणता येईल. आता इथे यामध्ये एक आवळ्याच्या बाबतीत खुलासा करणं आवश्यक आहे. तर तो असा की आवळा हे फळ म्हणून सकाळी सकाळी खाऊ नये असं म्हणता येईल, परंतु जर तुम्ही आवळ्याचं चूर्ण त्याच्यामध्ये मध, तूप टाकून मिक्स करून रसायन म्हणून किंवा औषध म्हणून घेत असाल, रसायन काळी घेत असाल तर ते घ्यायला परवानगी आहे, ते घ्यायला आयुर्वेदाने सांगितलेले आहे.
आणि आता एक शेवटचं आणि खूप महत्त्वाचं सूत्र. हे सूत्र असं सांगतं की जेवण झाल्यानंतर एक मुहूर्तभर तुम्ही काही गोष्टी करणं टाळलं पाहिजे, त्या केल्या नाही पाहिजेत. एक मुहूर्त म्हणजे किती वेळ? तर एक मुहूर्त म्हणजे 48 मिनिटं. तर किमान 48 मिनिटं ह्या गोष्टी जेवण केल्यानंतर तुम्ही करायच्या नाही आहेत. कुठल्या गोष्टी आहेत? तर ह्या सूत्रात असं सांगितलेलं आहे की व्यायाम म्हणजे कुठल्याही प्रकारचे शारीरिक कष्ट किंवा शारीरिक श्रम हे तुम्ही जेवण केल्यानंतर किमान 48 मिनिटं करणं टाळलं पाहिजे. अनेक लोकं विचारतात की आम्ही ब्रेकफास्टनंतर किती वेळाने व्यायाम करू शकतो किंवा जेवणानंतर किती वेळाने व्यायाम करू शकतो, तर त्याचं उत्तर इथं आहे की किमान 48 मिनिटं जेवल्यानंतर किंवा काही खाल्ल्यानंतर कुठल्याही प्रकारचे शारीरिक कष्ट, व्यायाम वगैरे टाळले पाहिजेत. तसंच अजून काय टाळलं पाहिजे तर व्यवाय, व्यवाय म्हणजे मैथुन कर्म हे सुद्धा टाळलं पाहिजे. तसंच धावन, धावन म्हणजे खूप जोरात पळणं किंवा खूप जोरात प्रवास करणं हे सुद्धा टाळलं पाहिजे. तसंच तुम्ही पानम हे पण सांगितलेले, पान म्हणजे अतिजलपान म्हणजे खूप पाणी पिणं किंवा खूप मद्यपान करणं हे सुद्धा जेवण केल्यानंतर टाळलं पाहिजे, किमान 48 मिनिटं टाळलं पाहिजे. तसंच युद्ध, युद्ध म्हणजे आता इथे कुठलाही संघर्ष किंवा कुठल्याही कसरतीचे बळाचा जो वापर आहे तो करायचा नाही आहे. तसंच गीतम आणि पाठम असं सुद्धा सांगितलेलं आहे. गीत म्हणजे गाणं म्हणणं आणि पाठम म्हणजे कुठल्याही प्रकारे बोलणं किंवा व्याख्यान देणं किंवा जोरजोरात गप्पा मारणं हे जेवण केल्यानंतर किमान 48 मिनिटं टाळलं पाहिजे असं सूत्रात सांगितलेलं आहे. आणि बघा याच्यामागे काय लॉजिक असेल की जेवण केल्यानंतर आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे किंवा जो आपला ब्लड फ्लो आहे तो प्रामुख्याने पोटाकडे वळवला जातो, जेणेकरून digestion म्हणजे तुमचं पचन व्यवस्थित होईल आणि त्याचं ॲब्झॉर्प्शन व्यवस्थित होईल. पण आता जर तुम्ही ही शारीरिक कसरतीची किंवा ही जी सगळी कामं आहेत ही जर केली तर तुमचा जो ब्लड फ्लो आहे, तुमचं जे रक्ताभिसरण आहे ते त्या त्या अवयवांकडे जाणार आहे आणि मग ते पोटाकडे राहणार नाही आणि मग पर्यायाने तुमचं जे पचन आहे ते बिघडण्याची शक्यता आहे. तुमचं जे अन्न पचणार आहे ते व्यवस्थित पचणार नाही, त्यातून तुम्हाला जे काही मिळणार आहे ते व्यवस्थित मिळणार नाही. आणि म्हणूनच जेवण केल्यानंतर किमान 48 मिनिटं ह्या गोष्टी करू नयेत असं ह्या सूत्रामध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो बघा, Ayurveda मध्ये अशी बरीच महत्त्वाची सूत्र आहेत. ही सगळी सूत्र किंवा ही सगळी माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आला तर तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा. तसंच याबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.